सकल मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी म्हणून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे मागील 6 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाला बसल्यामुळे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली असून या उपोषणाकडं शासन गांभीर्यानं पाहत नसल्याचा आरोप सकल मराठा समाजाकडून होतोय. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी व मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा समाज आक्रमक झालेला दिसून येतोय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील खंडाळी पाटी या ठिकाणी खंडाळी, पापरी, पेनूर, शेटफळ या भागातील व पंचक्रोशीतील सकल मराठा समाज हा एकवटला असून या सकल मराठा समाजानं राष्ट्रीय महामार्ग अडवून त्या ठिकाणी टायर जाळून सरकारच्या वेळ काढूपणाच्या घटनेचा निषेध केला असून सरकारविरोधी सकल मराठा समाजानं घोषणा दिलेत. पुणे मोहोळ या राष्ट्रीय महामार्गावरती टायर जाळून निषेध करत असतानाच रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या 4 ते 5 किलोमीटर रांगा लागल्या असून या ठिकाणी वाहतूक खोळंबली आहे. कालपासूनच राज्यामध्ये अनेक ठिकाणी या सरकारच्या वेळकाढूपणाचा तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत असल्याच्या घटना घडत आहेत. तसेच सरकारच्या या वेळकाढूपणाचा निषेध राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी होत असताना आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारच्या या वेळकाढूपणाचा निषेध केला जातोय.